एक म्हण असते की हम किसी का उधार नहीं रखते. आज सगळ्यांचा हिशोब पूर्ण केल्यानंतरच सुजय विखे इथं आलेला आहे.
व्याजासह वसुली झाली दादा, व्याजासह वसुली झाली दादा ही.
ज्या ज्या लोकांनी ज्या ज्या लोकांनी हा चंग बांधला होता की विखे पाटील परिवाराचं नाव निशाण संपू, त्या सगळ्यांना संपवल्यानंतर सुजय विखे स्टेजवर आलेला आहे. अरे हे काय लुंग्या सुंग्याचं राजकारण नाही, सर्वसामान्य माणसाच्या जीवावर राजकारण करणारे आम्ही आहोत. या लोकांना वाटलं मी उगीच बोलू राहिलो, पण आज यांना कळालं की टायगर अभि, टायगर अभि. सर्वसामान्य माणसांच्या आशीर्वादाने आज लागलेला हा निकाल या सगळ्या लोकांना चपराक आहे, जे या ठिकाणी अपप्रचार करून या ठिकाणी लोकांमध्ये गैरसमज पसरून सर्व समाजामध्ये विष करण्याचा प्रयत्न करतात. आजचा विजय सर्वसामान्य माणसाचा विजय आहे. आजचा विजय या मतदारसंघातल्या गोरगरीब युवकांचा विजय आहे. आजचा हा विजय आमच्या लाडक्या बहिणींचा विजय आहे. आणि म्हणून मी आज नामदार साहेबांना एक विनंती नक्की करेन की साहेब, हा जो विजय आपल्याला मिळाला यामध्ये सगळ्यांचे कष्ट होते. प्रत्येक परिवाराचा सदस्य, प्रत्येक संस्था, यामध्ये मी आवर्जून उल्लेख करेन प्रवरा मेडिकल ट्रस्ट आणि माननीय राजेंद्र विखे पाटील साहेबांचे देखील, की आजारपणामध्ये देखील जेव्हा परिवार एक असतो तेव्हा काय होतं हे आजच्या निकालांनी त्या ठिकाणी दाखवून दिलं.
एक है तो सेफ है,
जसं म्हणते ना, एक येतो
सेफ
ही भूमिका. आणि म्हणून आज आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून तीन महिने किंबहुना चार महिने माझे कसे गेले मी तुम्हाला सांगू शकत नाही. सगळे आरोप सहन केले, सगळा गलिच्छपणा सहन केला, शांत चित्ताने बसून राहिले. शांत चित्ताने बसून पारनेरवाल्याला कसं काढायचं तेही काढलं, त्याच्या जीवावर तो ज्याच्या जीवावर उड्या मारत होता त्या संगमनेरवाल्यालाही काढलं. बरेचसे लोक हुकले, आता त्याच्यानंतर हिशोब पाहू सुरुवात करतात पाहायचं.
मला आनंद वाटतो या संघर्षाच्या कालावधीमध्ये आमच्या बरोबर भारतीय जनता पार्टीचे जे लोक उभे राहिले, आज माननीय शिवाजीराव कर्डिले साहेब देखील आमदार झाले, याचा विशेष आनंद मला आहे. यांना राहुरीवाल्यांना लई पुळका आला होता लोकसभेला, त्यांना सांगितलं होतं नाद करू नका, त्यांना वाटलं हे काय पोरगा असेल बायफट आहे, उद्या उचललं आणि पस्तीस हजारांनी काढून टाकलं. हे सुजय विखे करून टाकलं. आज या विजयाने फक्त शिर्डी विधानसभेचा विजय नाही, संगमनेरचा निकाल, पारनेरचा निकाल, राहुरीचा निकाल, हे सगळे निकाल, नेवाशाचा निकाल, साहेब आज सगळ्यांच्या अश्रू जे सगळ्यांनी वाहिले होते त्याचं उत्तर सगळ्यांचं परमेश्वराने आपल्याला दिलं. जे आपले मन चार महिन्यापूर्वी दुखवले होते, जे आपले मन दुखवले होते, ज्या ज्या लोकांनी आपल्याला संपवण्याचा प्रयत्न केला, आज कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी पाहिलेलं स्वप्न की जिल्हा परत विखे पाटलांच्या ताब्यात आला आणि आता एक एक आता बंदोबस्त. आणि साहेब आता मी तुम्हाला विनंती करतो, ज्या ज्या लोकांनी गद्दार, अनेक गद्दार या ठिकाणी निघाले, सगळ्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग पण आहेत, सगळ्यांचे फोटो पण आहेत. मी त्या गद्दारांना सांगतो, या शिर्डी विधानसभेमध्ये गद्दारांना सांगतो की मै वर्ष लागेल, वर्ष फक्त तुमचा खुट्टा नाही उपटला तर नावाचा सुजय विखे म्हणणार नाही. जे जे लोक आपल्या जीवावर मोठे झाले ते सगळ्यांचं सहन केलं. वीस तेवीस तारखेपर्यंत गप राहिलो, पण आता गप राहणार नाही. ज्या ज्या लोकांना मला संदेश जायचा होता तो गेला आणि आता तो योग्य संदेश आपण देऊ. काय पुढे घडलं, आम्ही एक पाऊल पुढाकार घेऊन भूमिका घेतली, आम्ही दोन पावलं पुढे काय पुढाकार घेतलं, पण आता ज्या लोकांना तो पुढाकार समजला नाही त्यांना देखील जसं तसंच उत्तर यापुढे मिळणार हे पण तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. मी काय कोणावर बोलणार नाही, जे मला बोलायचं ते बोललो. आज तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थनेला यश मिळालं. आज तुमच्या सगळ्यांचा हिशोब सुजय विखेच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये पूर्ण झाला. आपल्या मनामध्ये असलेला प्रत्येक वेदना, जे माझे कर्मचारी दक्षिणेमध्ये गेले होते त्यांच्या मनामध्ये असलेली खंत, जे युवक माझ्यासाठी बॅलेट वाटत होते त्यांच्या मनामध्ये असलेली खंत, माझ्या आई वडिलांच्या मनामध्ये असलेली खंत आज सगळ्यांना काढून एक नवीन सूर्य उदय होणार आहे. आणि या जिल्ह्यामध्ये यापुढे हे परत हे जे गवत होतं हे उखडून जे आपण फेकलं हे परत उगणार नाही, या शब्द सुजय विखे तुम्हाला देतो. हे आज उखडून फेकलेत हे परत उगू द्यायचे नाहीत. याच्यानंतर मला विश्वास आहे की हा विजय आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमचे नेते फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीमध्ये मिळालेलं यश त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळालं. आज मी देखील आभार मानेल माजी आमदार अण्णासाहेब पाटील मस्के साहेबांचे की पंच्याऐंशीव्या वर्षी देखील रात्रंदिवस प्रचार करणारा माणूस हा आपल्याला मिळाला. ही ताकद आहे संघटनेची, ही ताकद आहे एकत्रतेची. आणि जोपर्यंत आपण लोणी म्हणून एक आहोत, प्रवरा परिसर म्हणून एक आहोत, शिर्डी विधानसभा म्हणून एक आहोत, कोई माई का लाल हमारा बाल भी बाका नहीं कर सकता. ही ताकद आपल्यामध्ये आहे. या ताकदीच्या आधारावर आजचा मिळालेला विजय आपल्या सगळ्यांना समर्पित करतो की आपण हे सगळे तुमचे प्रयत्न होते, हे तुम्ही विश्वास ठेवला की किती जरी पराभव झाला तर आपण खचलो नाही, तेवढ्याच ताकदीने आणि उमेदीने उभा राहिलो, तेवढ्या जिद्दीने उभा राहिलो आणि उभं राहून आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि परत म्हणतो, नामदार तर नामदारच राहणार, यामध्ये दुमत नाही. आज आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून एक ताकदीने उभं राहिलेला आपल्याला संघटन तयार करायचं. जो विश्वास सर्वसामान्य माणसांनी आपल्यावर टाकला, जो शब्द मी तुम्हाला दिला आणि आजही परत सांगतो की उद्यापासून सर्वसामान्य माणसाला सुजय विखेकडे यायच्यासाठी कोणत्याही पुढाऱ्याची गरज पडणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. तुम्ही सगळेजण आमदार आहात, तुम्ही सगळेजण मंत्री आहात, तुम्ही सगळेजण खासदार आहात. यापुढे मतदारसंघामध्ये कोणीच पुढारी नाही, फक्त साहेब आणि तुम्ही. मध्यस्थी सगळ्या संपल्या, सगळ्यांचे दुकानं बंद, आता सर्वसामान्य माणसाचा उदय झालाय. आणि म्हणून माझी त्यांना पण विनंती आहे, कोणीही यापुढे कोणत्याही गावात असो, लोणी असो किंवा सावळे बुद्रुक असो, कोणीही कोणाच्याही घरी गेल्यावर मी साहेबांनाही सांगतो की साहेब, गाडीत आता कोणाला बसवायचं नाही, गाडीत आता कोणाला बसवायचं नाही. हे बसवणाऱ्यांनी आपला कार्यक्रम लावला होता, हे या ठिकाणी सर्वसामान्य माणसाने आपल्याला वाचवलं. आज हा सर्वसामान्य माणूस साहेबांनी बसवलं ठीक, पण मी कोणाला बसवणार नाही हे पण तुम्हाला सांगतो.
या हे पाप कृपया करून करू नका. सर्वसामान्य माणसाला अधिकार आहे विखे पाटलांवर. जो अधिकार एका मोठ्या माणसाला आहे तोच अधिकार राधाकृष्ण विखे पाटलांवर सर्वसामान्य माणसाचा आहे. कारण की आज जर विखे पाटील परिवार उभा आहे तर या समोर बसलेल्या तमाम सर्वसामान्य जनतेमुळे आम्ही उभा आहोत. आणि म्हणून आजच्या माध्यमातून सगळ्यांना एक विनंती करेल की आशीर्वाद, ही ताकद तेवढ्याच कष्टाने आपण उभी केली आणि यापेक्षा काय तारीख पाहिजे होती. मला माझ्या उभ्या आयुष्यामध्ये, आता उद्या मी बेचाळीस पूर्ण करेल, माझ्या आयुष्यातले सगळे वाढदिवसाचं मोठं गिफ्ट आज मला तुम्हाला सगळ्यांनी दिलं, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. की या ठिकाणी आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार. उद्या सकाळी नऊ ते तीन, नऊ ते दोन मी जनसेवा ऑफिसला आहे. त्याला कोणाला वाढदिवस शुभेच्छा द्यायच्या ते तिथे येऊ शकतात. कृपया करून कृपया करून हात ओढू नका. जे काही हात होता तो संगमनेरने काढून घेतला आज, आणि त्यामुळे मला काही शक्य होणार नाही. आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, शेवटची विनंती आहे, कोणाकडेही कोणाकडेही आपल्यामधल्या काही लोकांनी गद्दारी केल्याचा पुरावा असेल, मला तर माहिती आहेच आहे, मला तर माहिती आहेच आहे, सावळी बुद्रुक पासून तर जोरापर्यंत सगळा हिशोब मी येता येता काढलाय. पण तरी सुद्धा जर तुम्ही गद्दारीचा पुरावा देऊ शकले आपल्या लोकांचा, तर तो मला वाढदिवसाची सगळ्यात मोठी भेट असणार आहे. कारण की घाण साफ, आता या पुढच्या वर्षामध्ये घाण सफाई करायची, घाण काढायची, चाले पदं घेतात, पोरांना नोकऱ्या लावून घेतात आणि आपल्याबद्दल वाईट बोलतात. असे लोक आपण ठेवले. साहेब, तुमचा दोष मी ओपनली सांगतो. आता या लोकांना तुम्ही मागे ठेवा, यांना आम्ही काढणार आहे, यांना आम्ही काढणार. तुमच्या तुमच्या स्वभावाचा या लोकांनी फायदा घेतला, त्यांचे बंगले बांधले, यांचे घर झाले, पण हे आपल्या मागे उभे नाही राहिले. साहेब, गरीब माणूस आपल्या मागे उभा राहिलाय आणि हा विजय गरीबाचा आहे. आणि म्हणून आता हे यापुढे विधानसभेमध्ये साहेबांचं काही होणार नाही, जे सुजय विखे म्हणणार तेच होणार, हे पण तुम्हाला सांगतो. कारण की आता यापुढे हे सगळे लोक सोडले जाणार नाही. तर हे ज्यांनी गद्दाऱ्या केल्या, कोल्हार बुद्रुकमध्ये असेल, भगवतीपूरमध्ये असेल, त्या गद्दारांना क्षमा नाही. तर माझ्या हात जोडून विनंती आहे की गरिबांना आपण पुढे आणू, नवी ताकद देऊ, नवी उमेद देऊ. कोणाला वाटत असेल आमच्याशिवाय होत नाही, हे विसरून गेले. नामदार साहेब त्याच्या डोक्यावर हात ठेवतील, तोच या मतदारसंघामध्ये निवडून येणार ही ताकद आपल्या सगळ्यांमध्ये आहे.
आणि म्हणून आपल्याला आज आवर्जून सांगेल, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून हा विजय आपल्याला एक नवीन दृष्टिकोनातून एक सकारात्मक बदल या मतदारसंघामध्ये करायचा आहे. आणि म्हणून माझी सगळ्यांना परत एकदा हात जोडून विनंती आहे, कृपया करून पुढच्या एक आठवड्यामध्ये सगळ्या गद्दारांचे पुरावे माझ्याकडे आणून द्या. माझी हात जोडून विनंती आहे, कोणी गद्दारी केली असेल, जो पदावर आहे, ज्यांनी त्यांनी आपल्याकडे काम केले, या गद्दारांचे पुरावे फक्त माझ्याकडे एकदा आणून द्या, फक्त एकदाच. ठीक आहे, मी साफ करून एवढे मोठे गुंडाळून टाकले, त्यांचं काम नाही. आज शेर नाही, शेर आठवत नाही. म्हणून येणाऱ्या बोलतो,
अरे थोरात बसला घरात, सुजय दादा थोरात.
कुछ गद्दारों की करतूतों से हमारा संगठन.